समाजातील विषमता नष्ट करायची असेल तर प्रत्येक व्यक्तीनं जीवनात धम्माचं अनुकरण करणं अतिशय आवश्यक आहे. जगात जन्मलेली प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी असते. थोडक्यातच सांगायचं झालं तर जगातील माणसे जन्माने विषम असतात. कोणी बळकट असतंय तर कोणी दुबळं असतं, कोणी बुद्धिमान विद्वान तर कोणी अत्यल्प बुद्धी किंवा मंदबुद्धी देखील असतात. काहींच्या अंगी कर्तृत्व शक्ती असते तर काहींच्या अंगी ती शक्ती फारच कमी असते. काही अगदी सधन तर काही लोक दरिद्री देखील असतात. म्हणजेच कोणीही जन्मतः एक समान नसतात. अशा सर्व प्रकारच्या माणसांना विषमतेच्या जीवन संघर्षात आयुष्यात एकदा ना एकदा कधी ना कधी प्रवेश करावाच लागतो. हा मानवी जीवनातील जीवन संघर्षाचा प्रवेश आयुष्यात कोणालाही कधीही चुकलेला नाही. जीवन संघर्षातील विषमता ही स्वाभाविक आहे असं मानलं तर दुबळ्या जनतेची स्थिती अगदी असह्य होईल. विषमतावादी जीवनाचा एक नियम म्हणजे जीवन संघर्षात जे योग्यतम असतील तेच ते या संघर्ष स्पर्धेत टिकून राहतील. असा हा विषमतावादी जीवनाचा नियम करून कधीही जीवन चालविता येणार नाही. विषमतावादी जीवन संघर्षात जे योग्यतम तेच श्रेष्ठतम असतात असा जर प्रश्न आपण कोणाला विचारला तर कोणताही विद्वान त्याचे उत्तर नक्कीच नाही असे देईल. म्हणूनच विषमतावादी जीवन संघर्षाला संपवायचं असेल तर या जीवन संघर्षात श्रेष्ठतम जीवनाचा पाया जर कुणी असेल तर तो अर्हत सम्यक संबुद्ध तथागत बुद्धांनी दिलेला मानवी कल्याणाचा धम्म. कारण धम्म माणसाला समता शिकवतो. समाजाला नेहमी श्रेष्ठतम व्यक्तींचीच गरज असते, योग्यतम व्यक्तीची नाही. कारण श्रेष्ठतम व्यक्तींच्या जवळ समता असते, स्वातंत्र्य असतं, बंधुत्व असतं, शील प्रज्ञा करुणा असते. जसे की आपण तथागत बुद्ध, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वरूपात पाहिलेले आहे. या सर्व महामानवांनी आपापल्या जीवन काळामध्ये प्रथम स्थान समतेला दिलंय. म्हणूनच समाजाला आजच्या घडीला योग्यतम नव्हे तर श्रेष्ठतम व्यक्तीची गरज असते. यासाठीच बुद्ध तत्वज्ञानाच्या विचारधारेचा पाया समतेचा आहे. जो धर्म समता शिकवत नाही तो धर्म स्वीकारण्यास योग्य नाही. जो धर्म स्वतःला सुखी करण्यासाठी दुसऱ्याला दुखी करा अथवा दुसऱ्याला सुखी करण्यासाठी स्वतःला दुखी करा किंवा स्वतःलाही आणि दुसऱ्यालाही दुखी करा असा धर्माचा उपदेश करणाऱ्या धर्मावर तुम्ही विश्वास, श्रद्धा ठेवाल काय, असा प्रश्न तथागत बुद्ध विचारतात. जो धर्म आपल्या सुखाबरोबर दुसऱ्याच्याही सुखाची वाढ करण्याची आणि कोणताही अत्याचार सहन न करण्याचा उपदेश करतो तोच श्रेष्ठ धम्म आहे. अशा प्रकारे सर्व सजीवांचे कल्याण साधणारा तथागत बुद्धाचा धम्म म्हणजेच माणसाच्या सत्प्रवृत्तीतून उद्भवणारा अत्यंत न्यायप्रधान असा धम्म आहे, ज्याच्या आचरणाने जगातील सर्व सजीवांचे कल्याण होऊ शकते. म्हणूनच विषमता नष्ट करण्याकरिता आपण सर्व माणसांनी धम्माचं अनुसरण आपल्या जीवनात करणं अतिशय महत्वाचं आहे. त्याशिवाय आपल्या जीवनाला आकार येणं शक्य नाही, कारण धम्म जगण्याची नीती शिकवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, हा व्हिडिओ बनविताना या व्हिडिओतले संदर्भ भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म करून घेण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. कमेंट्स बॉक्समध्ये यासाठी कळवा की तुमच्यापर्यंत जे व्हिडिओ पोहोचवले जातात त्या व्हिडिओचे एडिटिंग अतिशय मन लावून कष्टानं आमचे एडिटर आयुष्यमान विनोद लोखंडे करत असतात आणि त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, व्हिडिओ शेअर करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हाच तुमच्या मदतीचा हात आम्हाला असेल. जय भीम, जय भारत, जय संविधान.